करविले भक्ता लागे विठ्ठल ठिकाण, भवसिंधू हातरण्या नौका तव चरण, स्वामी रासगणूचे मान्य कला कवन. जय देव जय देव जय जय सच्चिद स्वरूपा स्वामी गणना.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन. केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी आज गणेशोत्सवानिमित्त गणरायाचे आगमन झाले. सहकुटुंब विधिवत पूजन करून विघ्नहर्त्याचे प्रतापराव जाधव यांच्या परिवारानं सहर्ष स्वागत केले. गणेश भक्तांच्या जीवनातील दुःख नाहीशी होऊन देशातील जनता सुखी आणि समृद्धी आणि निरोगी आयुष्य मिळू दे, बळीराजाला चांगले दिवस येऊ देत असे साकडे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी गणरायाच्या चरणी घातले. गणरायाची विधिवत पूजा अर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी राजश्री जाधव, मुलगा ऋषिकेश जाधव, सून मयुरी, नातू रणवीर आणि पुतण्या धीरज जाधव असा आप्त परिवार होता.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन् भवानी सहितं नमामि. मन्दारमालां कलिलालकाय कपालमालां शशिशेखराय दिव्याम्बराय.